भाजप आमदार सुभाष देशमुख यांच्या नावाचे फलक तोडण्यात आल्याची घटना समोर आली आहे. ही घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी स्टेशन येथे घडली. होटगी येथील आरोग्य उपकेंद्रात देशमुखांच्या नावाचा फलक होता. त्या फलकाची तोडफोड करण्यात आली आहे. स्थानिक उपसरपंच सुभाष पाटोळे यांनी ही तोडफोड केली असल्याचा आरोप आहे. ही घटना रात्री साडेदहाच्या सुमारास घडली. भाजप किसान मोर्चा संघटनेने या संदर्भात तीव्र नाराजी व्यक्त करत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांना निवेदन दिलं आहे. त्यांनी पाटोळे यांच्यावर तसेच अन्य दोषी पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. आठ दिवसांपूर्वीही आरोग्य उपकेंद्र पाटोळे यांनी बंद ठेवलं होतं. त्यानंतर आता त्यांनी शासकीय फलकांची तोडफोड करून शासनविरोधी आणि नियमबाह्य कृती केली आहे. शासकीय मालमत्तेचे रक्षण करण्याची जबाबदारी असताना उपसरपंचानेच फलक तोडणं हे गंभीर असून याची दखल घेऊन योग्य ती कायदेशीर कारवाई व्हावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा भाजप किसान मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. या प्रकरणावर प्रशासन काय भूमिका घेतंय याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.